तर हे रविवार पेठेतील गुलाबचंद ज्वेलर्स आहेत आणि यांच्या एकदम अपोजिट साईडला मीरा दातार गली हा रोड जातो आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक कृष्णा इमिटेशन ज्वेलर्स नावाचं ज्वेलरी शॉप आहे. तर यांचे दोन दुकानं आहेत इथं. तर हे पहिलं दुकान आहे, या दुकानात सुद्धा आपल्याला रिटेलमध्ये ज्वेलरी खरेदी करता येईल. हे यांचं रिटेल शॉप आहे आणि तुम्हाला होलसेल शॉप दाखवते, परत परत त्यांचं गोडाऊन पण मी आपल्याला दाखवते. आणि हे यांचं दुसरं दुकान आहे ज्या ठिकाणी होलसेलमध्ये ज्वेलरी आपल्याला खरेदी करता येईल. आणि वरच्या मजल्यावर यांचं गोडाऊन आहे, तिथे पण आपण जाणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मी Vaishali Patil, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी खूपच रिक्वेस्टेड असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की ताई आम्हाला कृष्णा इमिटेशन ज्वेलरीमध्ये ज्वेलरीच्या काय काय नवीन व्हरायटी आलेल्या आहेत ते दाखवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे रविवार पेठेमध्ये असलेल्या सगळ्यात मोठ्या कृष्णा imitation jewellery नावाच्या होलसेल ज्वेलरी शॉपमध्ये. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि कृष्णा इमिटेशन ज्वेलरीमध्ये ज्वेलरीच्या नवनवीन काय काय व्हरायटी आलेल्या आहेत ते पाहूया. ज्वेलरीबद्दल सगळी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत संतोष दादा. तर नमस्कार संतोष दादा, तुमचं welcome आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, Welcome.
तर कसे आहात तुम्ही? खूप दिवसानंतर आपल्या चॅनलच्या आपल्या चॅनलवर आपला व्हिडिओ येतोय.
बस एकदम मस्त आहे.
बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की ताई कृष्णा इमिटेशन ज्वेलरीमध्ये जी युनिक ज्वेलरी असते ती परत आम्हाला बघायची आहे, त्यांच्याकडे नवनवीन काय काय व्हरायटी आलेल्या आहेत त्या पाहायच्या आहेत. तर यावेळेस तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये काय काय नवीन व्हरायटी दाखवणार आहात?
आज आपण सगळे एक्सक्लुझिव्ह दाखवणार आहे, कारण की आता पुढं दिवाळीचा सीझन आहे.
अच्छा, बरोबर आहे.
दिवाळीमध्ये आपण एकदम एक्सक्लुझिव्ह मेनली आपण आज ब्रायडल दाखवणार आहे, झुमके, बँगल्स,
हम्म हम्म बरोबर आहे. दिवाळीनंतर लगेच ब्रायडल आपलं लग्न लग्न सराईचं सीझन सुरू होतं.
टोटल आता लग्न सराईच आहे पुढे, तर त्या हिशोबानेच आपण व्हरायटी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
अच्छा, लग्न सराई स्पेशल असा व्हिडिओ असणार आहे, कारण आता लगेच लग्न सराईचं सीझन येते दिवाळीच्या नंतरच. दिवाळीसाठी सुद्धा यांच्याकडे भरपूर कलेक्शन आलेलं आहे. तर वन बाय वन आपल्याला सगळी ज्वेलरीचं कलेक्शन जे आहे ते दादा दाखवणार आहे.
खास दिवाळीसाठी एक्सक्लुझिव्ह न्यू चोकर हे एकदम मिनिमम रेंजमध्ये येणार आहे.
बघू शकता तुम्ही.
काय प्राइस असतील त्याच्या?
हे लगभग सेवन्टी फाय एटी रुपीजपासून चालू आहे.
काय सांगताय, एवढं सुंदर ज्वेलरी बघू शकताय तुम्ही, फक्त सेवन्टी फाय एटी रुपीज पासून सुरू आहे.
ह्याच्यामध्ये मॅटमध्ये नाईन्टी रुपीजला बसेल.
आणि अच्छा, म्हणजे जशी क्वालिटी असेल तशा रेट असतील. डिझाईन किती असतील मग याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तीस चाळीस एक डिझाईन्स आहे.
तीस ते चाळीस याच्यामध्ये डिझाईन आहेत. आपण बघू शकता खूप सुंदर अशी ज्वेलरी या ठिकाणी आलेली आहे.
हे अजून त्यामध्ये जरासे ब्रॉडवाले येणार आहे.
अच्छा, एकशे दहा रुपये.
हे एकशे दहा रुपयाची रेंज आहे, वन टेन, एकशे दहा.
म्हणजे चोकरची starting price seventy five rupees आहे आपल्याकडे.
चोकर आहे. हां, ते सिक्स्टीपासून स्टार्ट होतात. ते याच्यामध्ये नाही आहे, खाली आहे शॉप, खालच्या शॉपमध्ये.
अच्छा, हम्म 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 व्हरायटी भरपूर आलेली आहे नवीन नवीन.
आता याच्यामध्ये जेवढे बघाल तेवढे व्हरायटीज तुम्हाला मिळेल.
हम्म हम्म हम्म
ह्याच्यापेक्षा अजून तुम्हाला एक्सक्लुझिव्ह हवे कमी रेंजमध्ये, एकदम हे basic range दाखवतो तुम्हाला, One twenty rupees.
Wow, beautiful. One twenty rupees.
ही प्राईस फक्त होलसेलसाठी, मिनिमम तीन तीन पीस कंपल्सरी घ्यावे लागतात.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे होलसेलमध्ये खरेदी करायचं म्हणजे ज्वेलरीचा किती हजाराचा माल घ्यायला लागेल मग?
हां, येस, मिनिमम पाच हजार तरी घ्यावाच लागेल.
अच्छा
आणि रिटेलिंगसाठी प्राईस वीस टक्क्यांचा फरक असणार आहे.
अच्छा, वीस टक्के डिफरन्स असणार आहे रिटेल आणि होलसेलमध्ये.
हां, हो हो,
तुम्ही बघू शकताय खूप सुंदर ट्रेडिशनल ज्वेलरी आलेली आहे यांच्याकडे.
याच्या व्हरायटीज भरपूर आहे. हे फक्त एक सॅम्पल दाखवतो कारण की जास्त वेळ घेत नाही मी.
हम्म हम्म बरोबर आहे. तर हे सगळे सॅम्पल आहे त्याच्यामधले, भरपूर व्हरायटी आलेले आहेत.
यानंतर आपण दुसरे आयटम दाखवूया.
सध्या लग्न सराई, दिवाळी, दसरा या सगळ्या सीझनसाठी नवनवीन ज्वेलरी आलेली आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे कलेक्शन दाखवणार आहे स्पेशली एक ग्रामचे जे शोरूम्स आहे त्यांच्यासाठी व दुसरे जे आर्टिस्ट आहे, मेकअप आर्टिस्ट, जे टॉप टेनचे जे व्हरायटीज कलेक्शन आहे ते तुम्हाला दाखवतो.
हम्म हम्म अच्छा. हम्म हम्म अच्छा, पूर्ण ब्रायडल असेल.
येस, पूर्ण ब्रायडलसाठी.
वा, खोपा.
हे छत्री खोपा, हे जे हेअर ॲक्सेसरीजमध्ये जे लागतात.
हम्म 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 bridal hair accessories.
Yes, ह्याच्या ह्याच्यामध्ये हे बघा तुम्ही एक सॅम्पलिंग, असे माझ्याकडे वीस ते तीस बॉक्स आहेत सॅम्पलिंगमध्ये.
वा, याच्यामध्ये किती व्हरायटी आहेत मग? अच्छा.
हे सगळे वेगवेगळे व्हरायटीज दाखवतो.
हम्म हम्म म्हणजे पंचवीस तीस व्हरायटी आहेत आणि प्रत्येकमध्ये पाहिजे तेवढी क्वांटिटी पण आहे.
येस येस, ही याच्यामध्ये बघा, ही कॉपीड आयटम आहे. हे कमी रेंज, हे जर का सेलिंगसाठी हवे असेल कोणाला तर हे जर का सेम आयटम कमी रेंजमध्ये येतात.
हम्म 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 अच्छा,
आणि ह्यातली हे ओरिजिनल एक ग्राममध्ये येतात.
वन ग्रॅममध्ये.
येस, हे रिअल कुंदनमध्ये येणार ओरिजिनल आयटम.
अच्छा, आणि स्टार्टिंग प्राइस काय होते मग यांची?
ह्याच्यामध्ये बघा ही जी पीस आहे ही टू फोर्टी फायपासून आहे.
हम्म हम्म टू फोर्टी फाय.
ही कॉपीड आहे, ह्याची ओरिजिनल सातशे, आठशे, नऊशे, हजार जशी घ्याल तशी व्हेरायटी येणार, रेंज वाढते.
अच्छा. हम्म हम्म
ही थ्री सिक्स्टीपासून स्टार्ट होते.
थ्री सिक्स्टीपासून.
हां, हे रिअल कुंदनमध्ये कॉपीड आयटम अजून कमीमध्ये बसणार याच्यामध्ये.
अच्छा, बरं बरं.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे ब्रायडल्स दाखवतोय हे अनकॉमन आहे.
अच्छा.
हे टॉप टेनचं कलेक्शन आहे. हे नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्हाला प्रत्येक जागेवरती मिळणार नाही.
हम्म हम्म
रिअल हायड्रो कॉम्बो सेट येणार, हा फुल ब्रायडल येणार.
ओके. हम्म हम्म आणि एकदम क्वालिटी प्रीमियम दिसते याची.
क्वालिटी म्हणजे एकदम प्रीमियम. हे रिअल सिल्वर आहे. हे जे कुंदन तुम्हाला जे दाखवतोय हे रिअल सिल्वर आहे.
हम्म हम्म अच्छा.
याच्यात इमिटेशन कुठले मटेरियल यूज केलेलं नाही आहे.
हम्म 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 आणि स्टार्टिंग प्राइस वगैरे काय जाईल मग याची?
हे एक्सक्लुझिव्हमध्ये फोर थाउजंडपासून स्टार्ट होते.
अच्छा, wholesale price.
हां, Wholesale price four थाउजंडपासून start होते. ह्याच्या खाली जे बीट्स वगैरे जे लावलेले हे रिअल येणार, जे गोल्डमध्ये यूज होतात ते वाले Original.
हम्म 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 अच्छा, ओरिजिनल आहे पूर्ण.
Yes येस,
original item आहे, तुम्ही बघू शकता. ब्रायडल कलेक्शन, ब्रायडल चोकर बघतोय आपण, याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. दादा, किती व्हरायटी आलेल्या आहेत सध्या आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये लगभग दोनशे ते अडीचशे डिझाईन्स आपल्याकडे सीझनमध्ये अवेलेबल असतात. आता सगळा स्टॉक रेडी आहे.
अच्छा अच्छा, सीझनचा सगळा स्टॉक रेडी आहे. दोनशे ते अडीचशे डिझाईन यांच्याकडे अवेलेबल आहेत.
सध्या अवेलेबल आहेत आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये आहेत. तर जर तुम्हाला एक्सक्लुझिव्ह ज्वेलरी पाहिजे असेल तर कृष्णा imitation jewellery सोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हे सगळे अनकॉमन आहे, मिंट कलेक्शन आहे पूर्ण, फिनिशिंग क्वालिटी वगैरे पूर्ण रिअल येणार, इमिटेशन मटेरियल नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, एकदम जबरदस्त कलेक्शन आलेलं आहे आणि रेट सुद्धा एकदम रिझनेबल आहेत.
याच्यामध्ये कलर्सही मिळेल. आणि याच्या व्यतिरिक्त समजा जे व्हिडिओ बघणार आहे त्यांना जर का वाटत असेल की कमीमधली ज्वेलरी नाही आहे तर आपल्या सेव्हन्टी एटीपासून स्टार्ट होते, पण ती वस्तू सगळीकडे मिळते त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवते, त्याच्यामुळे टाइम वेस्ट होईल.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा, बरोबर आहे आणि
ही एक्सक्लुझिव्ह हे आपण दाखवतो कारण की आपल्याकडे हा माल जो आहे हा कुठे मिळणार नाही आहे.
बरोबर आहे.
सत्तर ऐंशी शंभर दीडशे जी रेंज आहे ती सगळीकडे मिळते, त्यासाठी आपण ती व्हिडिओमध्ये नाही दाखवते, पण व्हरायटी आपल्याकडे मिळेल, थोडंफार आपण दाखवूया त्यामध्ये तुम्हाला आयडिया क्रिएट होण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर. आणि मग सिंगल पीस घ्यायचं म्हटलं bridal ज्वेलरीमध्ये तर?
सिंगल पीसला आता याच्यामध्ये जसे ब्रायडलसाठी तर सिंगल सिंगल पीसेस घेतात, पण जे काही प्राइजेस तुम्हाला बेस्ट लागेल डिपेंड आपण पीस, जी तुम्ही पीस क्वालिटी घेता.
हम्म, हम्म. पीस क्वालिटीनुसार.
हां, याच्यामध्ये माझ्याकडे सगळे टॉप टेनचं कलेक्शन आहे, याच्यामध्ये एकही इमिटेशन आयटम नाही आहे आणि बजेटप्रमाणे मिळेल तुम्हाला.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
असे या टाईपचे चोकर तुम्हाला अडीचशेपासूनच स्टार्ट आहे आपल्याकडे. ही हां इकॉनॉमिक रेंज पण आहे, त्याच्यामध्ये क्वालिटी लुक या टाईपमध्ये ना, पण क्वालिटी जरासं चेंजेस असणार आहे.
इकॉनॉमिक रेंज पण आहे आपल्याकडे. चालेल, नेक्स्ट व्हरायटी काय दाखवताय?
हो दाखवू, हे इकॉनॉमिक रेंजचं दाखवतो मी तुम्हाला.
अच्छा.
आता हा फुल ब्रायडल तुम्ही बघू शकता, हे जे ठेवले फुल ब्रायडलचे, लॉंग चोकर, मातापट्टी, बाजूबंद, फुल फुल आणि नथ, असा फुल bridal set येतो.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म. पूर्ण फुल दुल्हन सेट. हम्म, हम्म, हम्म.
आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळे वेगवेगळे रेंजेस आहे आपल्याकडे.
बरोबर आहे.
आता मी जी दाखवतोय ती रेंज हजार बाराशे पंधराशे पासून स्टार्टवाली दाखवतोय मिनिमम.
अच्छा, बाराशे पंधराशे रुपये स्टार्ट आहे मिनिमम.
हां, आता याच्यामध्ये जशी अशी व्हेरायटी बघाल हजार पंधराशे दोन हजार तीन हजार चार हजार वेगवेगळे रेंजेस तुम्हाला मिळेल.
हम्म, हम्म.
रेंज तुम्हाला टोटल मिळेल, तुम्ही व्हेरायटीज बघू शकता.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म.
आणि ही जी रेंज आहे पूर्ण प्रीमियमवाली आहे, हे कलेक्शन एकदम डिफरंट आहे.
प्रीमियमवाली आहे, जबरदस्त. आणि मी आत्तापर्यंत पुण्यामध्ये अशी ज्वेलरी कोणाकडेच नाही बघितलेली.
तुम्ही आता सध्या बघा टी व्ही सिरियल्समध्ये वगैरे बघत असाल तर हे बघा, हे ज्वेलरी जे आहे ना, हे हे विवा वगैरे जे लिहिलेलं जे कलेक्शन आहे हे तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट मार्केटमध्ये नाही मिळत.
बरोबर आहे. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
जे कस्टमर टॉप ज्यांना टॉपचं कलेक्शन हवे त्यांना व्हरायटी हे या टाईपची मिळत नाही, तर त्यासाठी आपण हे सगळे कलेक्शन अवेलेबल करून ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म. अच्छा. आणि काय म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन कोणी मागवलं तर कसं फॅसिलिटी ठेवली मग ऑनलाईनची?
ऑनलाईनसाठी आपण मोस्ट प्रेफर करतो की व्हिडिओ कॉल, कारण की आपल्याकडे कसं जो स्टॉक फोटोशूट असतो आपल्याकडे तो कस्टमरने ऑर्डर करेपर्यंत कधी कधी आपल्याकडे स्टॉक आउट होऊन जातो.
व्हिडिओ कॉल. हम्म, हम्म.
आपण फोटोज पाठवतो, सिलेक्शन होतं, पण त्यासाठी आपण बेस्ट ऑप्शन आहे व्हिडिओ कॉल.
अच्छा. हम्म, हम्म.
व्हिडिओ कॉलमध्ये तुम्ही जे काही सिलेक्ट हां बघू शकता, सिलेक्ट करू शकता आणि तुमचं कुरिअर होऊन जाईल.
जे अवेलेबल आहे ते तुम्ही दाखवणार व्हिडिओ कॉलद्वारे.
आम्ही दररोजचे दीडशे ते दोनशे पार्सल आजही डिस्पॅच करतोय ऑल ओव्हर इंडियामध्ये.
बरोबर. अच्छा. आणि सिलेक्शन केलेल्या दिवशी डिस्पॅच होतं का मग डिस्पॅचिंग कधी होते?
लगभग बघा सीझनमध्ये एक दिवसाचा गॅप ठेवून चला, कारण की नेक्स्ट सेम डे होतं पण एखाद दिवस आपण धरून चला, आणि लगभग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी डिलिव्हरी होऊन जाते, ज्या जागेवर डिलिव्हरी होते.
वेळ लागतो. हम्म. हम्म, हम्म. अच्छा. बरोबर. ऑल इंडिया डिलिव्हरी आहे.
येस, रुरल प्लेसमध्ये थोडीशी लेट होते कारण की ते इंडियन पोस्टने parcel dispatch होते.
हम्म, हम्म. All India, out of India सगळीकडेच आपला माल जातो.
येस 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 दुकानासाठी तुम्ही माल बघू शकता, व्हिडिओ कॉलिंगची सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध आहे, तुम्ही व्हिडिओ कॉलवरती माल काढू शकता.
बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि व्हिडिओ कॉल करून मग किती हजाराचा माल काढायचा, मग अ, त्याचं payment वगैरे, पेमेंट मोड कसा असेल?
Min minimum five thousand about minimum five थाउजंडची purchasing आपले ॲक्सेप्ट होते ऑर्डर, त्याखाली आपण ॲक्सेप्ट करत नाही.
हम्म, हम्म.
आणि पेमेंट मोड आपला जी पे, ऑनलाईन वगैरे सगळं काय चालतं. हां,
अच्छा, म्हणजे अगोदर पेमेंट जमा केल्याच्या नंतरच माल डिस्पॅच होईल.
पेमेंट जमा करायचा, त्यानंतर आपलं पार्सल जे आहे ते इथनं डिस्पॅच होतं. ते सगळं तुम्हाला खात्रीशीर होतं, त्याची तुम्हाला रिसीट होते.
ओके.
पेमेंट झाल्यानंतर जेव्हा आमचं पार्सल डिस्पॅच होतं, रिसीट मिळते त्याची तुम्हाला.
हम्म, हम्म.
हां, ते म्हणजे हां, त्याचं म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही घ्यायचं की कसं माल येणार वगैरे.
बरोबर आहे, एकदम खात्रीशीर आपल्याकडून अ, सगळ्याच गोष्टी. हम्म, हम्म. जो माल दाखवणार तोच माल पाठवणार तुम्ही.
ते जे दाखवलं तोच येणार, तो आपलं हां चुकीचं काम होत नाही, कारण की रेग्युलर आपलं काम आहे, आपलं नवीन काम नाही आहे.
हां, बरोबर आहे. बरोबर आहे, ते महत्वाचं आहे, कारण कस्टमर पर्यंत जाईपर्यंत बरेच काय होतं, माल चेंज होतो, तर तसं नाही झालं पाहिजे.
हां, आमचे भरपूर सारे कस्टमर बाहेर गावाचे असतात, जे लातूरवरून वगैरे, जे इथनं सातशे आठशे आठशे किलोमीटर आहे, ते दररोज येऊ नाही शकत आणि त्यांनी सीझनमध्ये ते आमच्याकडे व्हिडिओ कॉलच करतात.
हम्म, हम्म. बरोबर आहे. बरोबर.
दररोजचे आमचे दोन तीन मुलं फक्त व्हिडिओ कॉलसाठी आम्ही ठेवलेले आहेत, ते फक्त व्हिडिओ कॉल करतात, पार्सल आम्ही पॅक करून आपण पाठवतो.
बरोबर. चालेल, नेक्स्ट व्हरायटी दाखवा.
हां, स्पेशली एक ग्राम प्लेटेड मोहनमाळे आहे.
One gram plated.
Yes, प्लेटिंगची गॅरंटी देऊन पुढे विकू शकता जर का सेलिंगसाठी घ्यायचं आहे तर.
Wow, quality खूप छान आहे याची मग. हम्म, हम्म. बरोबर.
बेस्ट क्वालिटी आहे.
हम्म, हम्म. काय सिक्स मंथ वॉरंटी वगैरे आहे?
प्राइजेस येस येस तुम्ही देऊ शकता, म्हणजे वस्तू तुम्हाला गॅरंटेड आयटम म्हणजे खराब होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि रेंज एकदम एक्सक्लुझिव्ह यांची,
बरोबर आहे. आणि पॉलिश वगैरे नाही जाणार मग याचं?
प्लेटिंगवर जात नाही. सिक्स एटीपासून चालू होते ही रेंज, सिक्स एटीपासून ते सातशे आठशे नऊशे.
हम्म, हम्म. अच्छा, घेईल तसं होलसेल प्राइस सांगताय तुम्ही.
Yes yes wholesale price. Premium क्वालिटीमध्ये येणार, चेक्स बॉलमध्ये
अच्छा. हम्म, हम्म. मोहनमाळ.
मोहनमाळमध्ये पेंडंट एकदम डेलिकेटेड आहे.
अच्छा, शॉ शॉर्टमध्ये आहे.
हां, नाही मीडियम लेंथ आहे आणि हे स्पेशल आयटम आहे, याच्यामध्ये एज लिमिट काही नाही आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हे यंग पण घालू शकता आणि एजवालेही घालू शकतात. ह्याच्यामध्ये डिझाईन्स बघा भरपूर सारे मिळेल तुम्हाला.
बरोबर. हम्म, हम्म. डिझाईन व्हरायटी भरपूर आहे.
हां, याच्यामध्ये मॅट प्लेटिंगमध्ये येईल ॲज वेल एज गोल्ड प्लेटिंगमध्ये येईल.
ते पण आणि स- अ, जे मणी आहेत त्याची साईज पण लहान मोठी आहे आणि choker set पण आहे त्याच्यामध्ये.
येस, मॅचिंगमध्ये चोकरी मिळेल तुम्हाला.
अच्छा, आणि काय स्टार्टिंग प्राइस काय मग याच्यामध्ये?
माळमध्ये चारशे साडेचारशे स्टार्टिंग आहे आणि चोकरमध्ये सेमच स्टार्टिंग आहे, चारशे साडेचारशेपासून चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, एकदम अ, सोन्याचे असल्यासारखे दिसतात ते.
येस, हे रिअल सिल्वर प्लेटेड कुंदन मंगळसूत्र आहे, हे ओरिजिनल आयटम आहे.
हम्म, हम्म. Original item.
Yes, याच्यामध्ये कॉपीज वगैरे आता भरपूर सारे आले, पण आपल्याकडे पुढं जे कस्टमरची जी डिमांड आहे ती सगळी म्हणजे एक्सक्लुझिव्ह कस्टमरचीच डिमांड आहे, त्यामुळे आपण कसं याच्यामध्ये कॉपीमध्ये अजूनपर्यंत आलेलो नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
हे बघू शकता तुम्ही खाली, हे कुंदनमध्ये ह्याच्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस डिझाईन्स अवेलेबल आहे आपल्याकडे.
बरोबर आहे. किती व्हरायटी आहे त्याच्यामध्ये? अच्छा, डिझाईन चेंज आहे त्याच्यामध्ये.
येस, ह्याच्या पोतमध्ये भरपूर सारे व्हरायटी, चाळीस पंचेचाळीस डिझाईन्स पोतमध्ये, पेंडंटमध्ये पण आहे.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे जे कुंदनचे हे रिअल सिल्वरवाले, इमिटेशन नाही आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हे जर का तुम्ही सेम येस हे जर का तुम्ही सेम गोल्डमध्ये तरी बनवलं तर फिनिशिंग हीच येणार आहे, ह्याच्यापेक्षा वेगळी फिनिशिंग नाही येणार आहे.
दिसताच एकदम प्रीमियम दिसते ते. अच्छा.
कस्टमर म्हणजे कन्फ्युज होणार आहे बघणार आहे.
हम्म, हम्म.
हां,
खूप सुंदर आहे.
जबरदस्त कलेक्शन आलेलं आहे मंगळसूत्रामध्ये सुद्धा. आणि आता दिवाळी आहे, दसरा आहे, लग्न सराई आहे, त्याच्यासाठी एकदम प्रीमियम रेंजची ज्वेलरी आहे.
हे एडी स्टोनमध्ये एकदम एक्सक्लुझिव्ह चोकर्स आहे.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये दोन टाईपचे प्लेटिंग्स येणार आपल्याकडे, rose gold and silver.
अच्छा, Rose gold silver, golden नाही आहे याच्यामध्ये.
हां, गोल्डन ॲक्च्युली आता डिमांड आहे, साऊथला जास्त डिमांड चालते, आपल्या साईडला थोडीशी वेगळी चालते कॉन्सेप्ट.
हम्म, हम्म. अच्छा, सिल्वर आणि पिंक कॉम्बिनेशन खूप जबरदस्त आहे.
सिल्वर आणि रोज गोल्ड हे दोन प्लेटिंग्स येणार आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आपल्याकडं पिंक आहे, mint, multi colour, ruby, plain white असे कॉम्बिनेशन्स मिळेल, ब्लू, ग्रीन.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म. बरोबर आहे.
हे एक्सक्लुझिव्ह. आता याच्यामध्ये व्हरायटीज माझ्याकडे भरपूर, मी तुम्हाला स्टॉक दाखवतो जस्ट.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे इयरिंग्स आहे, फिंगरिंग्स, बँगल्स, Items भरपूर सारे मिळेल.
All jewellery. हम्म, हम्म, हम्म. आणि रेंज काय स्टार्ट होते मग याची?
आता रेंज तुम्हाला बघा, स्टार्टिंग इथून दाखवतो मी. आता हे तुम्हाला दिसतंय,
बरोबर.
ही फाय एटीची रेंज आहे.
हम्म, हम्म.
ही जी प्राइस मी तुम्हाला सांगतो ही चॅलेंजेबल आहे. तुम्ही भले डायरेक्ट ह्यांचं मॅन्युफॅक्चरिंग, माझ्या स्वतःचा कारखाना आहे मॅन्युफॅक्चरिंग याचं, हे तुम्ही कलकत्ता वगैरे डायरेक्ट ट्राय केलं तर ही प्राइसेस नाही मिळणार.
अच्छा. हम्म, हम्म.
मुंबई तुम्ही ट्राय करा, ह्याच्यापेक्षा मी जे सांगतो जी प्राइस त्यापेक्षा तीस ते चाळीस टक्के तुम्हाला जास्त मिळणार, चॅलेंजिंग प्राइस मिळणार तुम्हाला, मॅन्युफॅक्चरिंग चॅलेंजिंग.
अच्छा, चॅलेंजिंग प्राइस आहेत आपल्याकडे, होलसेल प्राइस मॅन्युफॅक्चरिंग प्राइसमध्ये आपल्याकडे.
हां, ही फाय फोर्टीपासून स्टार्ट आहे, फाय फोर्टी.
हम्म, हम्म. बरोबर, आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग प्राइसमध्ये या ठिकाणी ज्वेलरी खरेदी करता येणार आहे.
क्वालिटी बघू शकता तुम्ही, फाय फोर्टीपासून स्टार्ट आहे आणि प्राइसचं तुम्हाला फुल चॅलेंजेबल प्राइसेस मिळणार आपल्याकडे.
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. मुंबईला जे आपण jewellery market jewellery market म्हणतो, भुलेश्वर वगैरे बरेच जण म्हणतात, पण त्यापेक्षा सुद्धा पुण्याचं जे jewellery market आहे, कृष्णा imitation jewellery स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर
आमचा स्वतःचा माल ऑलरेडी झवेरी, लोकांची थिंकिंग असते की झवेरी बाजार हे एक होलसेल मार्केट आहे, तिथनं सगळ्यांना माल येतो.
बरोबर आहे.
मग आम्ही विश्वासाने सांगतो तुम्हाला पाहिजे, ज्यांना या गोष्टीमध्ये जे डील करतात ते आधीपासून त्यांना ऑलरेडी म्हणजे समजून जाईल की आम्ही जे सांगतो ती प्राइस त्यांना म्हणजे तुम्हाला भेटणारी प्राइस आणि आमची प्राइस आहे ती तुम्ही कम्पेअर करून बघू शकता.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे आता मुंबईला वगैरे जायची गरजच नाहीये, पुण्यातच सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम प्रीमियम क्वालिटीच्या पाहिजे त्या व्हरायटीमध्ये.
आता हे आता या टाईपमध्ये माझ्याकडे लगभग दोनशे ते तीनशे डिझाईन्स अवेलेबल आहे. या टाईपचे ब्रॉडनेसचे चोकर जे मुंबईमधून परचेस करता तुम्हाला कॉस्टिंग प्राइस माहिती असणार आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
माझ्याकडे सतराशे, अठराशे, एकोणीसशे या रेंजपासून स्टार्ट होतात हे ब्रॉडवाले चोकर्स, विथ इयरिंग येणार आणि विथ बिंदी.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आता हे जे प्राइजेस आहे हे तुम्हाला समजून जाईल की माझे प्राइजेस स्वस्त आहे का बेस्ट जास्त येते.
बरोबर. बरोबर आहे. एकदम सुंदर ज्वेलरी आहे एडीमध्ये
कलर कॉम्बिनेशन पण भरपूर सारे मिळेल.
आणि प्रीमियम क्वालिटी आहे एकदम.
जस्ट सॅम्पल दाखवतो एक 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 एक.
ब्रायडल असतील, सायडर, घागरा, लेहंगा यावर वापरण्यासाठी एकदम जबरदस्त कलेक्शन आहे.
आणि आपण मेनली जे प्राइजेस सांगतो ना हे फॉल प्राइस नाही सांगत आहे, कारण की मी भरपूर साऱ्या जणांचे प्राइस हे व्हिडिओजही बघतो, पण त्यांच्यामध्ये काय सांगतात कस्टमरला बोलवण्यासाठी तीन हजारची वस्तू तीनशे रुपये सांगितलेली मी बघितलेले व्हिडिओजमध्ये.
होल बरोबर आहे. बरोबर आहे, ते मेन आहे. बरोबर आहे.
आपल्याकडे चुकीचं काम होत नाही, फॉल्स प्राइस नाहीये.
आणि बरेचसे बरोबर युट्यूबर पण काय करतात की दोन रुपये पासून स्टार्ट, तीन रुपये पासून स्टार्ट.
तुम्ही या, मी स्वतः बघतो परवा, आता मी स्वतः व्हिडिओ बघून मी स्वतः दिल्लीला गेलो होतो, एक रुपयामध्ये नेलपेंट बघून मी गेलो होतो, पण तिकडे मी रिअलिटीमध्ये गेलो तर तिथं काही नव्हतं तसं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर आपलं फॉल्स नाही, हे जे मी सांगतो हे ॲक्च्युअल प्राइस मिळणार, ते व्हिडिओ घेऊनच सेम प्राइस तुम्हाला मिळून जाणार.
बरोबर आहे. ॲक्च्युअल प्राइस आहे. हम्म, हम्म.
याच्यामध्ये काय म्हणजे येस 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 तेच मिळणार आहे.
ज्या व्हिडिओमध्ये प्राइस सांगितलेले आहेत त्याच आपल्याला इथं आल्याच्या नंतर आणि तोच माल मिळेल, त्याच क्वालिटीचा मिळेल.
येस येस.
बरोबर आहे की नाही?
तुम्ही जे काही प्रोडक्ट्स बघताय हे सगळे एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स आहे.
हम्म, हम्म. वाव, खूप सुंदर आहे.
हे बघा, एका साईडला एक आणि एका साईडला एक. हे तुम्हाला लगभग गोल्डमध्ये नाही मिळणार एवढे एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म. काय सांगताय?
ह्याच्यामध्ये लटकनमध्ये वगैरे भरपूर सारे. आणि नेक्स्ट थिंग असं आहे की प्राइजेसचा जो आपला सिस्टम आहे, प्रत्येक वस्तूवरती आपलं कोडिंग सिस्टम असतो, टॅगिंग असते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. अच्छा. हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्हाला म्हणजे एक छोटा मुलगा तरी आला तरी प्राइजेस होलसेलसाठी तेच राहतात, प्राइजेस बदलत नाही की तुम्हाला माल पसंत आला आणि प्राइजेस टॅग आहे आपल्या प्रत्येक वस्तूवरती टॅग असतो आणि प्राइजेस एकच असतात.
अच्छा, बरोबर. म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर रेट टॅग आहे तुमचं. हम्म, हम्म. म्हणजे बरोबर, सगळ्यांसाठी एकच प्राइस आहे.
कोणी कस्टमर, हां कस्टमर सगळ्यांसाठी एकच आहे. असं नाही की बाई तुम्ही फार जास्त कधी कधी आमच्याकडे बल्कमध्ये एकदम जास्त जे परचेस करतात ते एक्सपेक्ट करताय अजून कमी, तर प्राइजेस आम्ही ऑलरेडी बेस्टच देतोय.
बरोबर आहे.
तुम्ही पाच हजारचा घेतलं तरी तेच प्राइजेस असणार आहे, पन्नास हजारचा घेतलं तरी प्राइजेस सेमच राहणार आहे आपल्याकडे.
बरोबर. हम्म, हम्म. सेमच असणार आहेत.
हां, प्राइजेस सेम होलसेलसाठी हे राहणार आहे आणि रिटेलसाठी रेटमध्ये थोडासा फरक राहणार आहे.
तर सगळ्यांसाठी प्राइस यांच्याकडे सेम असणार आहे. हम्म, हम्म.
हे आम्ही व्हिडिओमध्ये यासाठी सांगतो कारण भरपूर सारे कस्टमर इथं आल्यानंतर आम्हाला प्राइजेस विचारतात, ते होलसेल प्राइजेसमध्ये देण्यासाठी सांगतात, न दिले नंतर ते चुकीचे कमेंट्स करतात की भाई आम्हाला हे प्राइजेस सांगितले होते दिले नाही.
हम्म, हम्म. होलसेल प्राइसमध्ये द्या म्हणतात. नाराज होतात. बरोबर आहे.
तर आमचा फरक राहणारच आहे, कारण की आपलं होलसेल शॉप आहे, मॅन्युफॅक्चरिंग शॉप आहे, आपलं रिटेलचा काही संबंध नसतो.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर आहे. बरोबर.
त्या हिशोबाने तुम्ही बघू शकता.
हम्म.
दहा वीस टक्के फरक रा ठेवायच लागतो, नाराजगी नको म्हणून आपण देतो, पण दहा वीस टक्के तो फरक धरूनच चालावा लागतो.
अच्छा, आणि किती व्हरायटी आहेत म्हणजे या बँगल्समध्ये?
आता हे जस्ट एक सॅम्पलिंग तुम्हाला दाखवतोय, जास्त दाखवत नाही. चारशे पाचशे डिझाईन्स तुम्हाला मिनिमम मिळून जाते त्यामध्ये.
अच्छा, चारशे ते पाचशे डिझाईन आहेत स्टोनच्या बँगल्समध्ये.
येस, हे एडी झाले, नंतर रजवाडी आहे, व्हेरायटीज भरपूर, एक झलक तुम्हाला दाखवू शकतो मी त्यामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हल्ली महाराष्ट्रामध्ये चालणारे सर्वात एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स, ज्याच्यासाठी कस्टमर्स सर्व म्हणजे एकदम कन्फ्युज वेडे झालेले आहेत हे कलेक्शनसाठी.
हम्म, हम्म. बरोबर. हो हो हो.
हा येस येस, हे कलरवाले एडीचे वाटे, ह्याच्यामध्ये एवढे एक्सक्लुझिव्ह व्हेरायटीज आहे.
वेटिंग आहे. मला सुद्धा मिळाले नाही तुमच्याकडे हे. हम्म, हम्म, हम्म.
फक्त सॅम्पलिंग तुम्हाला दाखवतो.
अच्छा, नवीन डिझाईन आलेले आहेत.
हे तर तुम्ही येस तुम्ही स्टॉक दाखवू शकता याच्यामध्ये.
अच्छा, किती डिझाईन आलेले आहेत आता नवीन?
ह्याच्यामध्ये आता लगभग चाळीस ते पंचेचाळीस डिझाईन्स जे कलरमध्ये माझ्याकडे रेडी आहे. हां येस
अच्छा, नवनवीन डिझाईन आहेत एकदम. आणि थोडीशी साईज पण मोठी झालेली आहे याच्यामध्ये.
येस, ही एक्सक्लुझिव्ह साईज आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि काय प्राइस काय असतील मग याच्या?
याच्यामध्ये बघा कलरमध्ये तुम्हाला साडेतीनशे, तीनशे, दोनशे ऐंशी, चारशे वेगवेगळे येणार.
हम्म, हम्म. अच्छा, वेगवेगळे.
आणि हे व्हाईटमध्ये आता माझ्याकडे एवढं वेळ नव्हता म्हणून बघा मी ॲज it is stock ठेवला आहे, अजून म्हणजे जमवलेला नाही.
वाव. बरोबर.
हे सगळे पॅकेट टू पॅकेट, आमचे असे पॅकेट टू पॅकेटच जातात सर्व.
अच्छा, हे पार्सल काढलेले आहे तुम्ही?
येस येस, हे आमचे म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र जे मोठे मोठे होलसेलर त्यांच्याकडे आपला सप्लाय असतोय.
हम्म, हम्म. अच्छा, महाराष्ट्राबाहेर पण माल पाठवता तुम्ही?
Yes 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 yes, mainly म्हणजे महाराष्ट्रीयन आयटम हे आता महाराष्ट्रामध्ये भरपूर चालले, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे महाराष्ट्रीयन आयटम भरपूर आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि याचं सेल म्हणजे होलसेलवाल्यांकडे आपले भरपूर सारे जातात.
हम्म, हम्म.
छोटे जे वाटे आहेत फोर्टी थर्टी रुपीजपासून स्टार्ट होते एडीची वाटी, छोटीवाली तीस रुपयापासून.
अच्छा, एडीची वाटी तीस रुपयापासून.
त्याच्यामध्ये माझ्याकडे लगभग आता स्टॉकमध्ये पंधराशे ते दोन हजार डिझाईन्स अवेलेबल मिळणार. ते खालच्या दुकानावरती.
काय सांग? हम्म, हम्म, हम्म.
हां, हे आता आपण वरती आलोय.
हे आपल्या दुकानदारांसाठी आपण स्पेशली स्कीम ठेवलेली आहे.
अच्छा, स्कीम पण आहे तुमच्याकडे, काय सांगताय?
येस येस बेस्ट प्राइसमध्ये स्कीम कुठले होलसेलर करणार नाही, करू शकणार नाही, याची आम्हाला एक गॅरंटी आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. होलसेलमध्ये स्कीम मी पहिल्यांदाच बघते, मस्त आहे.
येस,
काय असेल मग स्कीम आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला स्कीममध्ये अशी आहे की पंचवीस कुपन कलेक्ट करायचे, दहा हजारच्या खरेदीवरती एक कुपन मिळते.
हं, हं.
पंचवीस कुपन कलेक्ट केल्यावर एक दहा हजारचा फोन गिफ्ट आहे.
काय सांगताय?
येस, पन्नास कुपनवरती ए सी, टी व्ही, लॅपटॉप, तिघांपैकी एक तुम्ही चॉईस करू शकता.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आणि हंड्रेड कुपनवरती एक होंडा ॲक्टिवा आपण गिफ्ट ठेवलेली आहे.
Honda Activa.
Yes, भरपूर सारे कस्टमरची आमची स्कीम आता व्हायला आली आहे ॲक्टिवाची.
हं, हं. अच्छा.
हां, त्याचे आम्ही फोटोज अपलोड करेल.
हं, हं.
आणि स्पेशली जे यूट्यूबला जे आता व्हिडिओज बघतात आहे, या व्ह्युअरसाठी आपण स्पेशली एक, एक आपल्या मी माझ्यातर्फे पर्सनल एक स्कीम अजून ठेवतोय की दहा हजार एक सॉरी मिनिमम दहा हजारच्या खरेदीवरती एक फोन गिफ्ट देतोय मी.
बरोबर. अच्छा. हं, हं. अच्छा, फोन गिफ्ट आहे आपल्याकडून.
हां, डुएल सिम कॅमेरा फोन एक गिफ्ट देतोय. जो कोणी हा व्हिडिओ बघणार त्यांच्यासाठी, जे तुम्ही परचेस करणार दहा हजाराच्या वरती, त्यांना एक फोन गिफ्ट देण्यामध्ये येणार आहे.
हं. हं, हं. हं, हं.
हां
ओके, thank you. आमच्या व्ह्युअर्सला पण त्याचा फायदा होईल नक्कीच.
हां आणि आम्ही ऑलरेडी चारशे ते पाचशे कस्टमर्सला आतापर्यंत गिफ्ट दिलेले, त्यांचे आम्ही फोटोज तुम्हाला देऊ, ते तुम्ही पोस्टिंग करू शकता.
अच्छा, चालेल चालेल. त्यांचा फोटो द्या म्हणजे आम्ही अपलोड करू, विश्वास पण बसेल लोकांचा.
येस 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 एक ग्राम मंगळसूत्र.
एक ग्रॅम मंगळसूत्र, वन ग्राम.
येस, हे जर का एक ग्रामचं जे दुकान असेल तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट प्राईसमध्ये.
हं, हं. हं, हं.
ह्याचं आमचं सर्वात मोठं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
अच्छा, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
येस, ह्याचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. ह्याच्यामध्ये पण व्हिडिओचं कॉन्सेप्टही दाखवेल कशी आपली ज्वेलरी बनते.
हं, हं.
आणि हे मंगळसूत्र पण सर्वात लार्ज प्रोडक्शन आणि सर्वात large supply, all over India आपला सप्लाय होतो ह्या वस्तूंचा.
अच्छा. हं, हं, हं. आणि स्टार्टिंग प्राइस काय असेल मग याची?
स्टार्टिंग आता हा जो पीस आहे पर्टिक्युलर, हा पीस सिक्स फिफ्टीवाला आहे.
अच्छा.
हे चार लाईन ह्याच्यामध्ये जसे हे तीन लाईनवाले, सॉरी, ह्याचे जसे पदर वगैरे वाढते तसा रेट वाढतो, सहाशे सातशे.
हं, हं. अच्छा, मटेरियल वाढलं की रेट वाढतात मग.
येस, आता हा वाला जो पीस आहे हा पीस झुमकावाला कॉन्सेप्ट आहे, तुम्ही बघू शकता याच्या मागे झुमके, नाजूक नाजूक झुमकेत.
हं, हं. अच्छा, बरोबर. हं, हं, हं.
त्याची प्राइस थोडीशी वेगळी असणार आहे, आठशे.
अच्छा, याचं काय पॉलिश वगैरे नाही जाणार?
प्लेटिंग वगैरे तुम्हाला एकदम बेस्ट मिळेल, तुम्हाला फिनिशिंग बघू शकता.
हं, हं.
आणि सर्वात लार्ज स्टॉक आणि सप्लाय, सर्वात लार्ज सेलिंग आयटम आहे आमचा आणि बेस्ट प्राइसमध्ये मिळेल.
बरोबर. हं, हं. बरोबर. आणि खूप चालती ही वन, महाराष्ट्रामध्ये तर one gram jewellery लागतेच.
ह्याच्यामध्ये हे तुम्ही एक ग्रामचे आयटम आहे,
हं, हं, हं.
ती मॅट प्लेटिंग आहे, ही गोल्ड प्लेटिंग आहे. आता मी तुम्हाला एक माझी मोनोपॉली आयटम दाखवतो जे आजपर्यंत तुम्ही बघितली नसेल.
गोल्ड प्लेटिंग. वाव. हं, हं.
पोतीमध्ये स्टोन्स.
पोतीमध्ये स्टोन.
येस, हे जी पोत आहे मागं ह्याच्यामध्ये स्टोन्स, हे जे काम आहे हे तुम्हाला नाही मिळणार तुम्हाला.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
हे तुम्हाला गोल्डमध्ये आतापर्यंत बघायला नसेल मिळालं. हे स्वतःची माझी डिझायनिंग आहे, न्यू डिझायनिंग आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन्स आहे, व्हेरायटीज वगैरे भरपूर सारे मिळेल.
हं, हं, हं. वन ग्रॅम मंगळसूत्रामध्ये किती डिझाईन आहेत सध्या आपल्याकडे मग?
येस, माझ्याकडे एनी टाइम तुम्हाला तीनशे ते चारशे डिझाईन स्टॉकमध्ये रेडी मिळतात.
हं, हं. स्टॉक आहे भरपूर.
येस, असे तुम्हाला सत्तर ते ऐंशी डबे असे भरीव तुम्हाला मिळेल Any time.
Any time. Wow, मस्त.
व्हेरायटी तुम्हाला भरपूर सारे मिळेल आणि बेस्ट प्राईस.
हं, हं.
ही आमची प्राईस आहे, चॅलेंजिंग प्राईस आहे, बेस्ट एकदम मिळेल तुम्हाला.
बरं. हं, हं, हं.
आणि याच्यामध्ये एक आमच्याकडे वैशिष्ट्य पण आहे बघा, हे कॉम्बो मॅचिंगमध्ये, हा हे पण दाखवायचं विसरलो.
अच्छा, कॉम्बो पण आहेत. हम्म, हम्म.
हा मंगळसूत्र आहे, याच्या मॅचिंगमध्ये हा कॉम्बो आहे, म्हणजे तुम्ही पूर्ण सेट होतो, एक मंगळसूत्र, नेकलेस, लॉंग आणि याच्या मागे तुम्हाला इयरिंग आणि मांगटिका पूर्ण सेटच येणार हा तुम्हाला.
हम्म, हम्म. अच्छा, लॉंग. अच्छा, मांगटिका पण आहे. आणि मग कॉम्बोची प्राइस काय जाते मग साधारण?
कॉम्बोची बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे डिझायनिंग वरती जेवढी ब्रॉड असेल तेवढी जास्ती, कमी हा नाजूक असेल तेवढी कमी.
अच्छा, होलसेल प्राइस. होलसेल. हम्म.
ह्याच्यामध्ये डिझाईन्स जस्ट एक दोन फक्त सॅम्पल ठेवले, व्हरायटीज भरपूर आहे याच्यामध्ये.
अच्छा, व्हरायटी भरपूर आहे, क्वांटिटी भरपूर आहे. हवा तेवढा माल जर खरेदी करायचा असेल वन ग्रॅम ज्वेलरीचा तर यांच्याकडे एनी टाइम स्टॉक अवेलेबल असतो. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही शॉपला व्हिजिट करून खरेदी करू शकता. नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही यांना व्हॉट्सअप थ्रू किंवा व्हिडिओ कॉल करूनही यांच्याकडे जी ज्वेलरी आहे ती व्हिडिओ व्हिडिओ कॉलद्वारे यांच्याकडून मागवू शकता. भरपूर कलेक्शन आहे कृष्णा इमिटेशन ज्वेलरीमध्ये. तुम्ही बघू शकता खूप मोठं शोरूम आहे. यांचे दोन दुकान आहेत आणि स्टोर रूम जे बघताय त्याच्यामध्ये पण भरपूर स्टॉक आहे यांच्याकडे. सोबतच यांच्याकडे तुम्ही बघू शकता कॉस्मेटिक आहे, हेअर ॲक्सेसरीज आहे.
हे एक ग्राममध्ये तुम्हाला नेकलेस दाखवतोय.
वन ग्रॅममध्ये वाव, एकदम ओरिजिनल वाटतात.
येस, एक ग्राममध्ये. येस, ओरिजिनल. याच्यामध्ये एकशे नव्वद मिली गोल्ड असणार आहे, रिअल गोल्ड forming असणार आहे हे.
अच्छा, हम्म हम्म. आणि सोबत इयरिंग्स पण आहेत.
येस, सोबत इयरिंग्स आहे.
आणि काय स्टार्टिंग प्राइस काय असेल मग याच्यामध्ये?
चॅलेंजिंग प्राइस मिळणार सेवन एटी रुपीजपासून स्टार्ट. हे मुं सेवन एटी मुंबईवाले नाही देऊ शकणार तुम्हाला, एवढं चॅलेंज आहे आमचा.
सेवन एटी. म्हणजे जे मुंबईला रेट नाहीत ते आपल्याला पुण्यामध्ये मिळणार आहेत.
बेस्ट प्राइस. येस, हे राणी हार आहे, हे तुम्ही बघू शकता.
म्हणजे हम्म हम्म हम्म.
हे मंगळसूत्रामध्ये तुम्हाला डिझाईन्स दाखवतो.
अच्छा, वन ग्रॅम मंगळसूत्र.
येस,
वाव, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत. सध्या लग्न सराई आलेली आहे तर त्याच्यासाठी एकदम भारी जबरदस्त आयटम आहे हा. राणीहार म्हटलं तर राणीहार आहे, पोहेहार आहेत, नेकलेसमध्ये भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्राइस बेस्ट आहेत, मॅन्युफॅक्चरिंग प्राइसमध्ये आपल्याला सगळी ज्वेलरी कृष्णा इमिटेशन ज्वेलरीमध्ये खरेदी करता येणार आहे.
व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडेसेच व्हरायटी दाखवतो मी. याच्याकडे आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे. जसे झुमके वगैरे आहे ते आपल्याकडे वीस रुपयापासून स्टार्ट होतात.
बरोबर.
इयरिंग्स वगैरे तीन चार रुपयापासून पण स्टार्ट होतात, पण ते आपण व्हिडिओमध्ये दाखवत नाही कारण की व्हिडिओ फार लॉंग होईल.
हम्म हम्म.
आणि ते कुठली वस्तू तुम्ही खात्रीशीर मागवू शकता, ऑर्डर करू शकता, बेफिकर राहू शकता.
बरोबर. हम्म हम्म.
जर का तुम्हाला पॉसिबल होईल, फर्स्ट ओपिनियन हे की तुम्ही स्वतः व्हिजिट करा दुकानाला.
हम्म हम्म.
पॉसिबल समजा तुम्हाला नाही होत असेल तर तुम्ही एक छोटीशी खरेदी तुम्ही ऑनलाईनही करू शकता.
हम्म.
तुम्हाला येस, व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही करू शकता आणि माल तुम्हाला एकदम प्रॉपरली म्हणजे कुरिअर वगैरे जे काय आहे सर्व्हिसेस तुम्हाला प्रॉपरली प्रोव्हाइड केले जाईल.
व्हिडिओ कॉलवरून देखील करू शकतो. हम्म हम्म. तुमचे काय व्हॉट्सअप ग्रुप वगैरे आहे?
व्हॉट्सअप ग्रुपही आहे, तुम्हाला त्यातही डेली अपडेट्स येईल, त्यातही तुम्ही जॉईन करून तुम्ही ऑर्डर्स एक्स म्हणजे ऑर्डर्स देऊ शकता.
अच्छा. हम्म हम्म. रिसेलिंग ग्रुप का फक्त म्हणजे?
रिसेलिंग ग्रुपही आहे आपले, हां, त्याच्यामध्ये आपण रिसेलिंगमध्ये एक एक पीस पण डिस्पॅच करतो, त्याच्यामध्ये थोडेसे प्राइजेसचे डिस हां येस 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 येस
अच्छा. हम्म हम्म. अच्छा, म्हणजे घरगुती व्यावसायिकांना पण तुमच्याकडून खरेदी करता येईल. तर बरोबर आहे.
स्वतःसाठी पण.
आणि स्वतःसाठी पण खरेदी करता येईल, मात्र रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये आणि रिटेल रेटमध्ये किंवा रिसेलिंगच्या रेटमध्ये फरक असेल.
येस थोडासा फरक ठेवायला लागतो आम्हाला, कारण की जे स्टॉक घेऊन जातात आणि जे त्यांनाही अडचण आली नाही पाहिजे त्याप्रमाणे थोडासा फरक असतो त्यामध्ये.
बरोबर आहे. बरोबर आहे. तर भरपूर व्हरायटी पाहिलेल्या आहेत आणि भरपूर व्हरायटी आहेत. सगळ्याच व्हरायटी पाहिजे असतील तर कृष्णा इमिटेशन ज्वेलरीला तुम्ही नक्की भेट द्या. भेट दिल्याच्या नंतर तुम्हाला इथे सगळीच व्हरायटी दाखवली जाईल. स्टाफ एकदम व्यवस्थित आहे. स्टाफ सगळी तुम्हाला सर्व्हिस चांगली देईल आणि व्यवस्थित सांगितलं जाईल, व्यवस्थित बिझनेसचं मार्गदर्शन केलं जाईल. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण कृष्णा imitation ज्वेलरीमध्ये ज्वेलरीच्या भरपूर व्हरायटी पाहिलेल्या आहेत. one gram jewellery पाहिलेली आहे, डायमंडची ज्वेलरी पाहिली आहे, रेग्युलर वापराची देखील ज्वेलरी आपल्याला यांच्याकडे मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडासाच ज्वेलरीचा स्टॉक दाखवलेला आहे. सगळा स्टॉक जर बघायचा असेल तर शॉपला व्हिजिट करा. शॉपला व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तुम्हाला तर तुम्ही ऑनलाईन व्हॉट्सअप थ्रू म्हणा किंवा मग तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा यांची ज्वेलरी मागू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हा फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा, कारण इथून पुढे येणाऱ्या सर्व नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. चला तर मग फ्रेंड्स, नंतर भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.